नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, बाप्पा पावला, कोल्हापूरमध्ये शेतकरी कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहन अनुदान जमा. त्यानंतरची बातमी आहे, नगरमध्ये कांदा व्यापाऱ्यावर हल्ला, लाखोची रक्कम लुटली, दरोडेखोर फरार. त्यानंतरची बातमी आहे, जालना जिल्ह्यात 49% उपयुक्त पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन खरेदीसह इतर मागण्यांसाठी मूर्तिजापूरमध्ये आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, शिरोळ तालुक्यात पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान वाटप सुरू. त्यानंतरची बातमी आहे, अमरावती जिल्ह्यात वर्षभरात 144 शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू. त्यानंतरची बातमी आहे, शिर्डी 4 महिन्यात 100% सौर शहर होणार. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनला प्रति क्विंटल 6,945 रुपये दर देण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज, राज्याच्या अनेक भागात जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, दुग्ध व्यवसायातून सामान्य शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद, बाळासाहेब थोरात. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनची भाववाढ होताच खरेदी दरांचा हमीभावाचा फंडा. त्यानंतरची बातमी आहे, जळगावात भेंडी लागवडीला अनेकांची पसंती. त्यानंतरची बातमी आहे, सणासुदीत कोथिंबीरची पेंडी 60 रुपयांना, शेतकऱ्यांमध्ये समाधान. त्यानंतरची बातमी आहे, संत्रा बागायतदारांना हेक्टरी 50,000ची मदत करा, किसान सभा. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोली बाजारात हळदीचे दर घसरले, सोयाबीनची स्थिती चिंताजनक. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्र विकसित भारताचे नेतृत्व करेल यासाठी प्रयत्न करूया, मुख्यमंत्र्यांकडून राज्यातील जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन उगवले पण उरल्या काड्यात, सोयाबीन उत्पादनावर थेट परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, पिवळे केशरी शुभ्र रेशन कार्ड वाटप बंद, ऑनलाईन पद्धतीने वितरण होणार. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोफत शिलाई मशीन मिळणार, या अफवेनेच महापालिकेत 20,000 अर्ज दाखल. त्यानंतरची बातमी आहे, नाफेड NCCFच्या कांदा विक्री नफ्यात शेतकऱ्यांना वाटा द्या, कांदा उत्पादक संघटनेसह शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, तुपकरांचा रक्तदाब वाढला, अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस, उपोषण सोडून मुंबईला या, कृषी मंत्र्यांचं आवाहन. आता शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा 3,000 रुपये पेन्शन देणार. PM kisan मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा 3,000 रुपये पेन्शन देणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना 55 ते 200 रुपयाचा प्रीमियम भरावा लागेल. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.